तर उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यावरून नवनीत राणा यांनी टीका केली आहे. जनाब उद्धव ठाकरे यांचं ऐंशी वर्ष जुनं असलेल्या हनुमान मंदिरावरचं प्रेम उफाळून आलं. ते मुख्यमंत्री असताना हिंदूंवर अत्याचार झाल्याची टीका नवनीत राणा यांनी केली आहे. त्याचबरोबर त्यांनी हनुमान चालिसा पठणाचा उल्लेख करत उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला आहे. तर उद्धव ठाकरेंनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये अशा शब्दात शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनीही टीका केली आहे.
जनाब उद्धव ठाकरेजींनी जे पत्रकार परिषद घेतली, जे आज सांगतात आहे की ऐंशी वर्ष जुनं जे हनुमानजीचं मंदिर आहे रेल्वे डिपार्टमेंटची जाग्यावर, त्याच्याकरिता त्यांचं प्रेम बाहेर अ, येत आहे आणि त्याच्याकरिता त्यांनी पत्रकार परिषद घेतली. तर माझा प्रश्न आहे जनाब उद्धव ठाकरेजींना की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होतात, मी मुंबईमध्ये येऊन जेव्हा फक्त एवढंच म्हटलं होतं की मी हनुमान चालिसाचं पठण करेन, मी आणि रवीजींनी, तेव्हा तुम्ही अत्याचार केला, चौदा दिवस जेलमध्ये ठेवला, लॉकअपमध्ये ठेवला, देशद्रोह कलमा लावल्या, तेव्हा हनुमानजी आणि हनुमान चालिसा का आठवली नाही आणि हिंदुत्व का आठवलं नाही? आज विधानसभाचं असं उत्तर या महाराष्ट्राची जनताने आपल्याला दिलं, तेव्हा आमचा झेंडा आणि आमचं हिंदुत्व, अरे आपली लायकी नाही आहे आमच्या देशाचे प्रधानमंत्रीजी बद्दल बोलायची.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बोलताना त्यांच्यामध्ये तो जोश कुठं मला दिसला नाही. एकीकडे बांगलादेशचं उदाहरण द्यायचं, दुसरीकडे दादरच्या मंदिराचं उदाहरण द्यायचं, तिसरीकडे सिडकोच्या मंदिराचं उदाहरण द्यायचं. ही जी गल्लत गफलत जी चालू होती त्यांची, ती प्रेस नव्हतीच, परंतु त्यांनी एक मेसेज द्यायचा असा प्रयत्न केला की आम्ही आता हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे.